ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. गोदावरी नदीच्या प्रवाहात आज एक मोठी घटना घडली. गंगापूर धरणातून पाणी सोडल्यामुळे नदीला जोरदार प्रवाह होता. त्याच दरम्यान एका दारूच्या नशेत असलेल्या व्यक्तीचा तोल गेल्याने तो थेट नदीच्या पाण्यात पडला आणि प्रवाहात वाहू लागला. विशेष म्हणजे या व्यक्तीला प्रवाहात वाहताना गोदावरी नदी जवळील असलेल्या तीन स्थानिक मुलांनी पाहिले. त्यांनी कोणतीही भीती न बाळगता तात्काळ पाण्यात उड्या मारल्या. तिन्ही मुलांनी एकत्रितपणे त्या व्यक्तीला पकडले आणि जोरदार प्रवाहाशी झुंज देत त्यांनी नदीच्या किनाऱ्यावर बाहेर काढले. घटनेच्या वेळी तेथे सुरक्षा रक्षक उपस्थित होते, मात्र हा व्यक्ती पाण्यात कसा पडला, तो नेमका कुठून आला, याबाबत कोणालाही काहीही माहिती नव्हते. काही लोकांनी सांगितले की तो व्यक्ती पूर्णपणे दारूच्या नशेत होता आणि आधार न मिळाल्याने सरळ पाण्यात कोसळला. या तिघा मुलांनी दाखवलेल्या धाडसाचे परिसरात सर्वत्र कौतुक होत असून या मुलांनी दाखवलेले प्रसंगावधान आणि माणुसकी खरोखरच प्रेरणादायी ठरत आहे. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.